हम निकले इस देश की खातिर बस इतना अरमान है। हम निकले इस देश की खातिर बस इतना अरमान है। एक बार इस राह में मरना सौ जन्मों के समान है। एक बार इस राह में मरना सौ जन्मों के समान है। देख के वीरों की कुर्बानी, देख के वीरों की कुर्बानी, अपना दिल भी डोला मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे, ओ मेरा रंग दे बसंती चोला, रंग दे बसंती चोला, माए रंग दे बसंती चोला। चोले को पहन शिवाजी खेले अपनी जान पे, जिस चोले को पहन शिवाजी खेले अपनी जान पे, की रानी मिट गई अपनी शान पे। आज उसी को पहन के निकला, आज उसी को पहन के निकला हम मस्तों का टोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे, ओ मेरा रंग दे बसंती चोला, रंग दे बसंती चोला, माए रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, रंग दे बसंती चोला, माए रंग दे बसंती चोला, माए रंग दे बसंती चोला।
आजच्या या कार्यक्रमाच्या ठिकाणी ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम होतो आहे असे भारत सरकारचे लोकप्रिय केंद्रीय मंत्री सन्माननीय नितीनजी गडकरी साहेब यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांनी आदरणीय साहेबांचं स्वागत करायचं आहे. आदरणीय साहेब, त्याचप्रमाणे आमदार प्रवीणजी दटके, त्याचप्रमाणे सन्माननीय श्री रमेशजी पसारी मोहिते भाग संघचालक आणि आदरणीय सर्व मान्यवर आणि विशेषतः त्याचप्रमाणे आमदार कृष्णाभाऊ खोपडे या सर्व मान्यवरांना विनंती करतो. आदरणीय रमेशजी पसारी, सर्व आजचे मान्यवर सैनिक यांनी सुद्धा दीप प्रज्वलनासाठी आमंत्रित व्हावं. बोलो भारत माता की. त्याचप्रमाणे क्रीडा क्षेत्रात वर्ल्ड चॅम्पियन असणारी कुमारी दिव्या देशमुख हिला सुद्धा सन्मानाने आमंत्रित करतो.
चिरंजीव अर्णव देशपांडे सर्व मान्यवरांच्या हातून सन्मान होतोय. बोलो भारत माता की वंदे वंदे वंदे. आदरणीय साहेबांच्या हातून राष्ट्र जागृती प्रतिष्ठान द्वारे तसेच सन्माननीय आमदार प्रवीणजी दटके यांच्या संकल्पनेतून वंदे मातरम या राष्ट्रगानाला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल तसेच अखंड भारत संकल्प दिनानिमित्त आजचा हा कार्यक्रम होतो आहे. सन्माननीय साहेबांना मी सन्मानपूर्वक मंचावर आमंत्रित करतो. त्याचप्रमाणे आमदार कृष्णाभाऊ खोपडे, आमदार प्रवीणजी दटके, त्याचप्रमाणे रमेशजी, सर्व मान्यवर आणि सर्व आजचे सत्कार मूर्ती दिव्याताई देशमुख आणि अर्णवजी देशपांडे या सर्वांना मी मंचावर आमंत्रित करतो. आयोजन समितीला विनंती करतो सर्व मंडळ अध्यक्ष, तिन्ही मंडळ अध्यक्ष, त्याचप्रमाणे सन्माननीय सत्कार मूर्ती अर्चनाताई डेहनकर आपण सर्वांनी मंचावर आमंत्रित व्हावं. जयंतजी, संजयजी,
कहाँ देखने जाता हूँ कौन किसका क्या है.
सर्व सन्माननीय अतिथी इथे आमंत्रित झालेले आहेत. आज हा अखंड भारत संकल्प दिनानिमित्त हा सोहळा होतो आहे आणि महाराष्ट्र शासनाद्वारे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी उद्या पंधरा ऑगस्ट रोजी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या जन्म वर्ष जे आहे हे यावर्षी साडेसातवं साडेसातशे जयंती वर्ष आहे. शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी असा वर्ष साडेसातवं सन्मानित करणार होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर ते साजरा होत आहे. त्यानिमित्त आज आपण कार्यक्रमाचा पसायदानाने संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या रचित पसायदानाने आपण कार्यक्रमाचा शुभारंभ करतो आहे. त्यासाठी आकांक्षाताई चारगोरे यांना मी विनंती करतो आणि सर्व.